नमस्कार, स्वागत आहे तुमचं शोभास रेसिपीमध्ये. आपण आता मस्तपैकी झणझणीत असा चिकन रस्सा तयार करणार आहोत. त्यासाठी मी प्रथम हे चिकन स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. आता ते धुवून घेतल्यानंतर त्यामध्ये आपल्याला थोडासा अर्धा चमचा हळद टाकायची आहे, अर्धा चमचा मीठ टाकायचं आहे, अर्धा चमचा लाल मिरची पावडर टाकायची आहे आणि थोडंसं जिरा पावडरही आपल्याला टाकून घ्यायचे आहे. 1 चमचा मी हळदसुद्धा ह्याच्यामध्ये ॲड केलेले आहे. आता हे सर्व एकत्र करून घ्यायचं आहे. हे चमच्यानेही मिक्स करू शकता किंवा तुम्ही हातानेही मिक्स करू शकता. आता मी हे हाताने अगदी व्यवस्थित मिक्स करून घेते आणि हे छानपैकी सर्व पिसांना अगदी व्यवस्थित सर्व हळद मीठ ते लागलं पाहिजे. अशा पद्धतीने मिक्स करून आता हे सर्व मी 5 ते 7 मिनिटात आहे बाजूला ठेवत आहे. आता यासाठी लागणारा आपल्याला जो काही मसाला आहे तो मसाला आपण आता पाहूया. 2 कांदे घेतलेले आहेत, 2 टोमॅटो घेतलेले आहेत, 4 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, 1 लसणाचा गड्डा घेतलेला आहे, थोडंसं अद्रक घेतलं आहे, कोथिंबीर घेतले, जिरे, तीळ आणि खोबरं हे आपल्याला तेलामध्ये व्यवस्थित थोडंसं भाजून घ्यायचं आहे आणि 2 कांदेसुद्धा आपल्याला तेलामध्ये थोडंसं फ्राय करून घ्यायचं आहे. हा सर्व भाजलेला मसाला आणि सर्व मिक्सरमधून बारीक करून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर जे काही आपण हळद मीठ लावून ठेवलेलं चिकन आहे ते चिकनचे पीस आपल्याला आता तेलामध्ये थोडंसं फ्राय करून घ्यायचं आहे. आता या ठिकाणी एक पळी मी तेल घेतलेलं आहे आणि जे काही आपण चिकन हळद मीठ लावून ठेवलेलं आहे ते आता आपण तेलामध्ये थोडंसं फ्राय करून घेऊया. आता यामध्ये मीठ टाकल्या कारणाने आपल्याला पाणी टाकायची गरज नाही आहे, आपण हे वाफेवरच शिजवून घेणार आहोत. थोडंसं फ्राय करून घेऊन अशा पद्धतीनं आपल्याला हे वाफेवरच चिकन शिजवून घ्यायचं आहे. अगदी सहज आणि पाणी न वापरता छान पद्धतीनं हे चिकन शिजून जाते. आपल्याला नंतर फोडणीसाठी जे काही गरम पाणी लागणार आहे, यामध्ये एक महत्त्वाची टिप्स अशी आहे की चिकनसाठी आपल्याला पहिल्यांदा हे गरम पाणी करून घ्यावं लागणार आहे, कारण ते नंतर आपण वापरणार आहोत. आता आपलं थोडा वेळ हे वाफेवरच चिकन शिजवून घेणार आहोत. 5 ते 7 मिनटं आपलं हे चिकन शिजून झाल्यानंतर पुन्हा एकदा आपण आता बघणार आहोत की आपले चिकन शिजले का नाही. 5 ते 7 मिनटामध्ये अगदी व्यवस्थित आपलं चिकन शिजून निघतं. जर असं वाटलं की आपल्याला की बाबा आपलं चिकन नाही शिजलेलं, तुम्ही अजून एक थोडंसं एक 5-1 मिनटं थोडंसं पुन्हा तुम्ही ठेवून अगदी पाणी पूर्ण आटेस्तोपर्यंत जरी ठेवलं असा तरी चालू शकतं. अशा पद्धतीनं थोडंसं फ्राय करून बघायचं की शिजलं की नाही. बघा, पाणी भरपूर आता याच्यामध्ये आपल्याला मिठाचं तयार झालेलं आहे. अशा पद्धतीनं थोडंसं फ्राय करून बघा, हलवून बघा की बाबा थोडंसं तुमचं शिजलं नसेल तर ते पुन्हा थोडा वेळ एक 5 ते 7 मिनटं ठेवून अगदी व्यवस्थित कुकरला न लावता छान पद्धतीनं तुमचं हे चिकन शिजून निघतं. यामध्ये तुम्हाला कुकर लावायची गरज नाही आहे. हे वाफेवरच अगदी व्यवस्थित चिकन शिजलं जातं. याच्यामध्ये पाण्याचा अजिबात आपण वापर केलेला नाही आहे. जे काय आपण मीठ वापरतो त्या मिठाचंच पाणी तयार होतं आणि अगदी छान पद्धतीनं हे शिजलं जातं. कारण का थोडंसं तुम्ही पाण्याचा न वापर करता हे शिजवलं तर हे चवीलासुद्धा अगदी व्यवस्थित आणि छान टेस्टी लागतं, कारण हे आपल्याला फक्त वाफेवरच शिजवून घ्यायचं आहे. सो अशा पद्धतीने आपलं हे बघा चिकन शिजून झालेलं आहे. आता आपण हे फोडणी टाकणार आहोत. सो यासाठी आपल्याला 2 पळी आपण याच्यामध्ये तेल टाकणार आहोत. 2 पळी तेल टाकल्यानंतरच आपल्याला ते जो काही आपण तो गरम जो काही मसाला मिक्सरमधून काढलेला आहे थोडासा त्यामध्ये जो कांदा, खोबरं आणि तीळ खसखस नाही वापरलेले मी, पण तीळ आणि जिरे हे जे काय आपण गरम करून घेतलेलं आहे ते सुद्धा मसाला तयार करताना त्याच्यातच मिक्स करून सर्व मसाला आपण मिक्सरमधून काढून घेतलेला आहे. सो हा मसाला आपल्याला आता तेलामध्ये चांगला फ्राय करून घ्यायचा आहे. अगदी व्यवस्थित शिजला गेला पाहिजे, कारण ते बाकी मसाले पण आपण टोमॅटो किंवा कोथिंबीर जे काही लसूण वगैरे जो वापरलेला आहे तो काही अगदी आपण तेलामध्ये भाजलेला नाही आहे. सो त्यामुळे या ठिकाणी ते सर्व व्यवस्थित भाजलं जातं. सो अशा पद्धतीने थोडा वेळ एक 5 ते 7 मिनटं हा मसाला तुम्ही तेलामध्ये छानपैकी भाजून घ्या, कारण अगदी तुमचे जे चिकनचा रस्सा जो आहे तो अगदी टेस्टी लागेल. सो अशा पद्धतीने थोडासा तेलामध्ये हा जो मसाला तुमचा भाजून झाल्यानंतर त्याच्यामध्ये तुम्हाला चवीनुसार तुम्हाला जसे तिखट हवं आहे त्या पद्धतीनं तुम्ही तुमचा रेग्युलर जो मसाला आहे, तुम्ही काय म्हणता माहीत नाही, पण चटणी जी आहे ती चटणी तुम्हाला तुमच्या चवीनुसार वापरा किंवा लाल मिरची पावडर जरी वापरली तरी चालू शकते. सो या ठिकाणी मी 3 चमचे चटणी वापरलेली आहे आणि थोडीशी हिंग पावडर पण एक अर्धा चमचा मी टाकलेला आहे. सो अशा पद्धतीने हे पूर्ण फ्राय करून घ्यायचं आहे. तेलामध्ये छानपैकी मसाला भाजला गेला की त्याचा अगदी व्यवस्थित छानपैकी खमंग असा वास सुटतो. सो अशा पद्धतीने जे काय आपण चिकन जे काय तेलामध्ये आपण फ्राय करून घेतलेलं आहे सो ते आता त्याच्यामध्ये आपल्याला टाकून घ्यायचं आहे. आणि त्याच्यानंतरच ते जे काही गरम पाणी आहे ते गरम पाणीसुद्धा आपण त्या दुसऱ्या कढईमध्ये थोडंसं ओतून ते मसाला वगैरे जो चिकटलेला आहे तो सुद्धा आपण ते पाणी त्यामध्ये टाकून घेऊया. सो अशा पद्धतीनं जे काही आपण उकळून घेतलेलं पाणी आहे ते पाणीच ॲड करायचं. या ठिकाणी तुम्हाला थंड पाणी न वापरता गरम पाणीच वापरायचं आहे.
सो त्यासाठी मी ते गरम पाणी एक पातेलं उकळून घेतलेलं होतं. आणि जशा पद्धतीनं तुम्हाला रस्सा हवा आहे, जास्त जर घट्ट किंवा धबधबीत हवा असेल तर तुम्ही कमी पाणी वापरा. सो तुम्हाला जास्त रस्सा हवा असेल तर तो जास्त थोडंसं पाणी वापरू शकता. सो अशा पद्धतीनं मस्तपैकी आपला चिकन रस्सा बघा किती सुंदर तवंग आलेला आहे आणि छान पद्धतीनं तुमचं हा चिकन रस्सा तयार होतो. झटकेपट आणि अगदी व्यवस्थित आणि साध्या सिंपल पद्धतीनं हा चिकन रस्सा तयार होतो. सो तुम्ही ही रेसिपी करून बघा, एकदम साधी सिंपल आहे, झटपट होणारी रेसिपी आहे आणि तुम्हाला कुकरलाही लावायची गरज नाही आहे. सो अशा पद्धतीनं हा चिकन रस्सा खूप सुंदर आणि टेस्टी आणि चविष्ट असे होतो. सो बघा किती सुंदर त्याला तवंग पण छानपैकी आलेला आहे. आता हे तुम्हाला जसं हवं आहे त्या पद्धतीने तुम्ही करू शकता. तुम्हाला जर घट्ट हवा असेल तर अजून तुम्ही आटवू शकता. जर तुम्हाला रस्सा हवा असेल तर तुम्ही जे काही गरम पाणी केलेलं आहे तुम्हाला जसा रस्सा हवा असेल त्या पद्धतीनं तुम्ही ते पाणी त्याच्यामध्ये टाकू शकता. सो अशा पद्धतीनं बघा किती छान लुक आले. सो रस्सा आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा.